साहेबांच्या कामाला पाहत लोक प्र प्रवृत्त होत आहेत आणि शिंदे गटामध्ये प्रवेश करतायत, काय सांगाल एकंदरीत?
तुम्हा सगळ्यांना माहितीच आहे, शिंदे साहेबांचं काम खूप भारी आहे. आज आपण बघतो का एक व्यक्ती जेव्हापासून मुख्यमंत्री बनला तेव्हा अठरा तास कंप्लीट तो काम करतो आहे, अठरा ते वीस तास. आणि आज मुख्यमंत्री नसताना उपमुख्यमंत्री असतानासुद्धा त्यांची कामं खूप जोराजोरात चालली आहेत. आणि हेच प्रत्येक शिवसैनिक असतील किंवा दुसऱ्या पक्षाचे लोकं असतील ते एकदम आकर्षित होतात का यामध्ये शिव शिंदे गटामध्ये यासाठी उपस्थित होतात ते लोकं.
अ, ज्या प्रकारे आता जी जबाबदारी आपण या युवकांना दिलेली आहे, अ, कशा प्रकारे हे अ, जी जिम्मेदारी आहे ती पेलवतील आणि समाजात जे अनेक गोष्टी आहेत त्याला कुठेतरी पुढे जातील?
शिवसेना भारतीय कामगार संघटनामध्ये या या युवकांनी प्रवेश केलेला आहे. आणि आमचं मूळ काम आहे काय शिवसेना भारतीय कामगार संघटना. कामगार संघटना म्हणजे एखाद्या गरिबाला ज्याच्यावर अन्याय होतो त्याला न्याय देण्या न्याय हक्कासाठी लढणारी संघटना आहे. आणि त्यासाठी आमच्याकडे जे येणारी पोरं आहेत त्यांना चांगलाच कामाचं नॉलेज आहे आणि त्या दरम्यान त्यांची कामं चांगली होतात आणि त्याचबरोबर आमचे नाव पुढे चाललेले आहे. शिंदे साहेबांच्या पाठीला पाठ देऊन आम्ही कामं एकदम जोशाने चालू करतो.
आज कुठले पद सध्या देण्यात आलेले?
आज Chembur अध्यक्ष म्हणून एक दिलेला आहे आम्ही सौरभ यांना, आणि उप Chembur अध्यक्ष म्हणून दिलेलं आहे
हं.
हर्ष.
हर्ष म्हणून यांना दिलेले आहे आम्ही. आणखी बरीचशी पदे आहेत असे आम्ही आज चालू केलेले आहेत द्यायचा. मध्यंतरी थोडं थांबलं होतं, परंतु पूर्ण चालू केलेले ही कामं. आणि पुढे तुम्हाला माहिती आहे नगरसेवकचे इलेक्शन आहे, त्याच्यामध्ये अगदी चांगला जोश देऊन आम्ही आमचे जेवढे शिंदे गटाचे जे उमेदवार आहेत त्यांना जिंकून आम्ही आणणार.
नक्की. काय सांगाल का आज जी जिम्मेदारी देण्यात आलेली, आता कसं तुम्ही पाहता याला आणि पुढे कसं काम करणार आहात?
जे काय गरिबांना गरिबांवर अत्याचार होतो किंवा कोणाचं कोण काम करत नाही त्याला आम्ही सहकार्य करू व आणि जे मुलं असे फिरतात वगैरे त्यांना आम्ही कामं देऊ, सर्वांना सहकार्य करू.
हं. हं. हं, हं. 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 नक्की. अ, काय सांग काय सांगशील तू, की जिम्मेदारी जी दिली आहे आता कसं काम करणार आहेत तुम्ही?
पहिलं तर तांडेल साहेबांचा खूप आभार की आम्हाला हे पद भेटलं आहे आणि Chembur च्या विकासासाठी आम्ही काम करणार आहोत.
हं. हं.
मेन जे आपलं प टार्गेट असेल ते तेच असेल.
हं.
Chembur च्या विकासा विकासासाठी आम्ही काम करणार आहेत आणि बघून अजून जेवढी पण कामं आहेत ते घेऊ हातात.
हं. हं. युवकांना संगती घेणार आहेत का आपण?
हा, सगळं करू हळूहळू. आत्ता आत्ताशी पद घेतलं, मग आत्ताशी बोलण्यात काय ना, पण करून दाखवू.
हं. नक्की.